नमस्कार, Marathi Classic Knitting आपले खूप खूप स्वागत आहे. या व्हिडिओमध्ये समोर ही जी डिझाईन आहे ती कशी विणायची हे आपण शिकणार आहोत. ही रिव्हर्सेबल वीण आहे. ही दोन्ही बाजूनी एकसारखी दिसते. भरपूर जाळीची अशी ही वीण आहे. तर सुरुवात करूया. कृपया व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. ही वीण एकच ओळीची आहे. एकच ओळ पुन्हा पुन्हा विणली की ही डिझाईन बनत जाते. ही वीण विणण्यासाठी दोनच्या पटीमध्ये टाके घालायचे आहेत. पहिला आणि शेवटचा टाका हा एजिंगचा आहे. ही वीण घालताना एजिंगचे टाके घालणं आवश्यक आहे. टाके घातल्यानंतर याचप्रमाणे विणायचं आहे. पहिला टाका एजिंगचा आहे. रिपिटेशन याप्रमाणे असणार आहे. एक टाका सुलट विणायचा, धागा आत घ्यायचा. हा जो टाका आहे तो पुन्हा डाव्या सुईवर घ्यायचा आणि या दोनचा एक हा टाका आणि त्याच्या पाठीमागचा टाका या दोनचा एक उलटप्रमाणे करायचा. अटी मात्र याप्रमाणे घ्यायचे. टाके काढून टाकायचे आणि सुईला पुन्हा एकदा याप्रमाणे अटी घ्यायची. हेच रिपीट करायचं आहे शेवटपर्यंत. एक सुलट विणायचा, धागा आतमध्ये घ्यायचा, हा विणलेला टाका डाव्या सुईवर घ्यायचा, पुन्हा हा टाका आणि त्याच्या पुढचा टाका या दोनचा एक उलटप्रमाणे करायचा. अटी मात्र याप्रमाणे घ्यायची. हे पहा, टाके काढून टाकायचे, पुन्हा एकदा सुईला याप्रमाणे अटी घ्यायची. याचप्रमाणे शेवटपर्यंत विणत जायचं आहे. शेवटपर्यंत याचप्रमाणे विणायचं. शेवटी दोन काढून टाकल्यावर पुन्हा एकदा अटी घ्यायची आहे आणि शेवटचा टाका एजिंगचा आहे. ही ओळ पूर्ण झाली. काही ओळी घालून झाल्यानंतर ही डिझाईन दिसू लागते. पुन्हा एकदा पाहूया. आत्ता जी दाखवली ओळ त्याचप्रमाणे विणायचं आहे. पहिला टाका एजिंगचा आहे. पहिली ओळ झाल्यानंतर मात्र हा जो सुलट टाका आहे तो याप्रमाणे विणायचा. एक सुलट म्हणजे ही आटी आहे तर एक सुलट, धागा आत घ्यायचा, हा टाका आणि या सुईवरचा पुढचा टाका याचा दोनचा एक उलट विणायचा, अटी मात्र याप्रमाणे घ्यायची. हे पहा, टाके काढून टाकायचे आणि पुन्हा एकदा अटी याप्रमाणे घ्यायची. हेच विणत जायचंय. पहिली ओळ झाल्यानंतर विणकाम जास्त सोपं होतं. शेवटपर्यंत याचप्रमाणे विणायचं आहे. शेवटीही याचप्रमाणे येईल. शेवटी अटी घ्यायला विसरायचं नाहीये. शेवटचा टाका एजिंगचा आहे. ओळ पूर्ण झाली. हीच ओळ पुन्हा पुन्हा रिपीट करायची आहे की ही सुंदर डिझाईन बनते. भरपूर जाळी असलेली ही वीण आहे. दोन्ही बाजूनी एकसारखी दिसते. हे पहा, जिथे जास्त जाळी हवी आहे तिथे आपण ही डिझाईन वापरू शकतो. अतिशय सुंदर दिसते ही डिझाईन. शालसाठी, स्कार्फसाठी, त्याचप्रमाणे बाळाचे स्वेटर्स, लेडीज स्वेटर्स, डिझायनर विणकामासाठी तुम्ही वापरू शकता. एकच ओळीची आहे त्यामुळे लक्षात ठेवायला पण खूप सोपी आहे. कुठल्याही प्रकारच्या लोकरीमध्ये ही वीण छान दिसते, एकदम उठून दिसते. विणकाम सुद्धा लवकर लवकर वाढतं. तर आशा आहे की ही डिझाईन सुद्धा तुम्हाला नक्की पसंत येईल. तर एकदा जरूर करून पहा. आपल्या सूचनांचे स्वागत आहे. प्लीज लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन काहीतरी. व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.